आपल्या आप भावाला आपण काय देऊ शकतो हो। आपल्या आप भावाला आपण साथ कशी देऊ शकतो हो। हीच भावना दिलीपराव देशमुख साहेब आणि विलासराव देशमुख साहेब यांनी कायम ठेव आज साहेबांना जाऊन जवळपास बारा वर्ष झाली थोडीफि नेहमीच भासते पण ही उनीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला गरज असली तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो <प्रेवारी> आणि काका आणि पुटण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज या स्टेजवरती आहे आणि मुलगा म्हणून साहेबांनी कधीच आम्हाला रोखलं नाही म्हणजे वडील म्हणून असतं ना की तू हे कर तू ते कर असं झालं पाहिजे असं केलं पाहिजे आई वडिलांनी आम्हाला मोकळी सूट दिली होती एकच गोष्ट सांगितली तुम्ही अभ्यास करा तुमचं शिक्षण पूर्ण करा भैया केमिकल इंजिनियर झाले धीरज एम बी ए ते झाले मी आर्किटेक्ट झालो परंतु मला वाटतं की त्यांच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी होती की मुलावर मुलांवर कधी कुठल्याही गोष्टीचा दबाव आणण्याची गरज नाही त्यांची स्वप्ने त्यांना जगू द्यावी त्यांना आयुष्यात जे करायचंय ते करू द्यावं आपण खंबीरपणे फक्त त्यांना जिथे उडायचंय त्यांच्या उडाणासाठी भरारीसाठी आपण फक्त हवा द्यावी एवढंच काम त्यांनी केलं आई वडिलांना पाहून म्हणजे मी हे सांगतो की साहेबांचे वेगळेवेगळे रोल्स मुलगा म्हणून झालं भाऊ म्हणून झालं पिता म्हणून झालं पती म्हणून सुद्धा जेव्हा आई वडिलांना मी पाहायचो गरीब तेव्हा मला वाटायचं की लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे आणि मला वाटते प्रत्येकाला वाटतं आपले आई वडील लक्ष्मीनारायण आहेत आणि कधीही कुठले अपशब्द घरी वापरले नाहीत कधीही कुठल्या वरच्या स्तरावर कधी बोलणं झालं नाही आणि हे स्वभावाचा हे जो गुण आहे तो, तो कुठेतरी आमच्यात आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो आम्ही तसं वापराय वावरण्याचा प्रयत्न करतो